नमस्कार, मी ऐश्वर्या वाळे तुमचं सर्वांचं आपले बदलापूरमध्ये स्वागत करते. गेल्या काही दिवसांपासून बदलापुरात घडत असणारे प्रकरण तर सर्वांनाच माहीत असेल. त्यात बदलापुरातील नामांकित शिक्षण संस्था ही शहरातील सर्वात जुनी संस्था म्हणून परिचित आहे. मात्र तेरा ऑगस्ट रोजी येथील दोन ते तीन वर्षांच्या मुलीवर लैंगिक अत्याचाराचा प्रकार समोर आला. मुलीने आई-वडिलांना दिलेल्या माहितीनंतर मुलीची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. वैद्यकीय तपासणी केल्यानंतर आपल्या मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर सोळा ऑगस्ट रोजी पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार देण्याचा प्रयत्न केला. मात्र तत्कालीन वरिष्ठ निरीक्षक शुभदा शितोळे यांनी याकडे दुर्लक्ष केले. तब्बल अकरा तास गुन्हा दाखल करण्यासाठी वाट पाहावी लागली. यात गुन्हा दाखल करण्यासाठी राजकीय पक्ष आणि महिला बाल हक्क आयोगाच्या सदस्यांना पाचारण करावे लागले. त्यानंतर रात्री दहाच्या सुमारास गुन्हा दाखल केला गेला. लैंगिक अत्याचाराचा गंभीर प्रकार समोर आला असताना सुद्धा पोलिसांच्या दाखवलेल्या निष्काळजीपणामुळे शहरभर पोलिसांवर नागरिक संताप व्यक्त करत होते. याशिवाय शिक्षण संस्थेने या पुढे येऊन मदत करण्याऐवजी मौन बाळगल्यामुळे नागरिकांचा संताप वाढत गेला. नागरिकांनी त्यानंतर मंगळवारी बदलापूर बंदचे आवाहन केले, तसेच शाळेसमोर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला. पोलिसांनी याला गांभीर्याने घेतले नाही. शाळेसमोरील आंदोलनाला कोणतीही प्रतिसाद मिळाला नसल्यामुळे संतप्त नागरिकांनी मोर्चा रेल्वेकडे वळवला आणि रेल्वे रोको आंदोलन केले व रेल्वे सेवा ठप्प केली. तब्बल सात ते आठ तासानंतर आंदोलकांवर लाठीचार्ज करून त्यांना रेल्वे रुळावरून हटवण्यात आले. मात्र त्या आंदोलकांवर गुन्हा दाखल करण्यात आला. तब्बल तीनशे आंदोलकांवर गुन्हा दाखल केला असून चाळीस आंदोलकांना अटक सुद्धा केली गेली आहे. आता आंदोलकांना मदत करण्यासाठी वकिलांची संघटना मैदानात उतरली. कल्याण रेल्वे पोलीस ठाण्यात वकिलांची संघटना आंदोलनकर्त्यांचं वकीलपत्र घेण्यासाठी गेली असताना पोलीस आणि वकील यांच्यामध्ये वाद झाले असून तणावाचे वातावरण निर्माण झाले. पोलिसांनी आरेरावीची भाषा केल्याचा आरोप वकील करत आहेत. आंदोलकांची बाजू पुढे लढवायला वकिलांची ही संघटना पुढे सरसावली. आंदोलकांची चुकी नसताना नॉन बेलेबल सेक्शनमध्ये त्यांना अटक करू शकत नाही असे वकिलांचे म्हणणे.
बदलापूरमध्ये काल बदलापूरमध्ये जो जन आक्रोश झाला, जन आंदोलन झालं, त्याबाबत पोलीस प्रशासनाने अनेकांवर गुन्हे दाखल केलेले आहेत.
मुलींना न्याय मिळवून द्यायचाच त्यां.
लोहमार्ग पोलीस स्टेशनमध्ये देखील गुन्हे दाखल झाले आहेत. त्यांना कल्याण पोलीस स्टेशनला हजर करून नॉन बेलेबल सेक्शन लावले होते. आज त्या सर्व वकील संघटनेने, म्हणजे उल्हासनगर वकील संघटना असो, कल्याण वकील संघटना असो, बदलापूर वकील संघटना, आज सर्व वकील संघटनेने बिना शर्त बिना मोबदला तिथे स्वतः उपस्थित राहून त्या लोकांची बाजू मांडलेली आहे. त्यांना एम सी आर झालेला आहे. आता बदलापूर पूर्व पोलीस स्टेशन आणि बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशनमध्ये अनेक लोकांना अनेक ऑफेन्समध्ये उचललेले आहेत, त्यांना आता कोर्टात प्रोड्यूस करणार आहेत. त्यासाठी ही सर्व वकील संघटनेची फौज आम्ही त्यांच्या पाठीशी राहणार आहे आणि ही शेवटपर्यंत राहणार आहे. विना मोबदला आमची संघटना त्यांच्या पाठीशी राहणार आहे. बदलापूरमध्ये जी घटना घडली ती निषेधार्थच आहे, अतिशय चुकीची आहे. पोलीस प्रशासनाचा आम्ही तर जाहीर निषेध करतो आणि धिक्कार करतो. अशा घटना होऊ नये यासाठी प्रशासनाने आता वेळीच लक्ष दिले पाहिजे.
सर, आरोपीचे वकीलपत्रही कोणी घेऊ नये असे आवाहन तुम्ही केले, त्याबद्दल काय सांगाल?
आरोपीचे देखील कोणी वकीलपत्र घेऊ नये, कारण त्या नराधमाला जास्तीत जास्त पनिशमेंट झाली पाहिजे, हीच आमची मागणी आहे. आणि त्यांचा पाठपुरावा कसा करता येईल, आदरणीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी आणि बाकीच्या उपमुख्यमंत्र्यांनी यांनी एस I T स्थापन केली, हायकोर्टाने तसे आदेश आदेश दिलेले आहेत, पण त्यामध्ये कसे वकील संघटनेबरोबर मदत करता येईल तसं आम्ही प्रयत्न करणार आहोत.
मुलींना न्याय मिळवून द्यायला त्यांनी आंदोलन केले, कारवाईत दिरंगाई केल्यामुळे शाळा प्रशासन आणि पोलीस यात दोषी आहेत, त्यामुळे त्यांना शिक्षा झाली पाहिजे आणि यावर सखोल चौकशी झाली पाहिजे अशी विनंती या वकिलांच्या संघटनेकडून करण्यात आली आहे. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार.